मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माळशिरस तालुक्यातल्या मारकडवाडी गावाने जो EVMच्या विरोधामध्ये जो बंड पुकारला होता, त्या ठिकाणी देशाचे नेते सन्माननीय पवारसाहेब यांच्या वतीने या ठिकाणी झाली आणि त्यांनी त्यांच्या भाषणात सांगितलं की मी मारकडवाडी ग्रामस्थांच्या पाठीमागं उभा आहे. जे निवडणूक प्रक्रियेतलं जे काही निवडणूक निर्वाचनचं आयोग आहे त्यांना आपण भेटून आपल्या ज्या काय मागण्या आहेत त्या आपण पुढं मांडूया. आपल्याबरोबर काही गावातले सरपंच आहेत, पदाधिकारी आहेत, आपण त्यांच्याबरोबर चर्चा करूया. काय आपला परिचय?
मी विजयवाडी ग्रामपंचायत, माळशिरस तालुक्यातील विजयवाडी येथील सरपंच, आता विद्यमान सरपंच आहे. आमच्या गावात गाव स्वतंत्र आमचं 75 साली झालं, तेव्हापासून आमचं गाव मोहिते पाटलाच्या एकनिष्ठ पाठीशी आहे आणि आम्ही मोहिते पाटलांचे सांगेल ती शब्द आम्ही मान्य करतो. आता आता म्हणजे चालू मतदानामध्ये जे मतदान झालं राम सातपुते आणि जानकर साहेब, यामध्ये जानकर साहेबाच्या विरोधात 48 मतं आमच्या गावाची गेलेत. आतापर्यंत आमचं रेकॉर्ड आहे की कधीही आमचं गाव विरोधकाला म्हणजे मोहिते पाटील सोडून मतदान विरोधात जात नाही, परंतु 48 मतं गेलेत म्हणजे 100% EVMचा घोटाळा आहे. तर इथून पुढं जे मतदान व्हावं ते बॅलेट पेपरवर असं आमचं सर्वांचं मत आहे.
आताच विद्यमान आमदार उत्तमराव जानकर साहेब आणि पवार साहेबांनी आवाहन केलेलं आहे की बॅलेट पेपरवर मतदान झालं पाहिजे. तसा तुमच्या ग्रामपंचायतीच्या वतीने तुम्ही ठराव देणार आहात का?
100% ठराव देणार आम्ही. कधीही तुम्ही या, कधीही मागा, आम्ही ठराव 100% देणार. आम्हाला हे मान्यच नाही EVMचं.
या ठिकाणी विजयवाडी ग्रामपंचायत सरपंच भंडारी साहेब आहेत, त्यांनी सांगितलं की आम्हाला EVM मशीनवरती इथून पुढचं निवडणूक लढायची नाही, बॅलेट पेपर लढायचे आहे. या ठिकाणी पुढं आपला पण परिचय द्या.
मी सतीश पांडुरंग शिंदे, चौंडसवाडी ग्रामपंचायत माजी सरपंच. तसेच आज आमच्या गावात जसं स्वातंत्र्य झाल्यापासून मोहिते पाटील गटाला जास्तीत जास्त मतदान पडतं, पण यावेळेस आमच्या चौंडसवाडी ग्रामपंचायत 650 मतदान ही विरोधकाला गेलंच कसं? आमच्या गावात सुद्धा EVMचा घोटाळा झालेला आहे व EVMच्या 650 मतं जाऊ शकत नाहीत. आजपर्यंत आमच्या गावाचा इतिहास आहे की 15 ते 20 मतं फक्त विरोधकांना जातात. ही इतिहास आहे आमच्या चौडसवाडी ग्रामपंचायतचा. पण आमच्या ग्रामपंचायतमध्ये सुद्धा EVMमध्ये काहीतरी घोटाळा झालेला आहे आणि आम्ही जसं शरद पवार साहेबांनी सांगितले की EVM हटाव देश बचाव, तसं आम्ही आमच्या ग्रामपंचायतचा ठराव करून आम्ही देणार आहे व बॅलेट पेपरवर मतदान जेवढं होईल तेवढं आम्हाला पाहिजेच होणार आहे, हीच एवढं मी सांगतो.
या ठिकाणी विजयवाडी ग्रामपंचायत आणि चौंडेश्वरी ग्रामपंचायत ह्या दोन्ही पण ग्रामपंचायत माळशिरस तालुक्यातील आहेत आणि या ठिकाणी एक विद्यमान सरपंच आहे, ग्रामपंचायत माजी सरपंच आहेत, यांनी सुद्धा बॅलेट पेपरची मागणी केलेली आहे. माळशिरस तालुक्यातून आलेले आहेत, आपण त्यांची ग्रामपंचायत विचारूया. काका, कुठून आलाय तुम्ही?
बचीर बचीर.
बरं, कशासाठी आला होता आज इथं?
हा.
कशा संदर्भात आला होता?
हे चुकीचं झालंय म्हणून पवारसाहेब आधी यायचं होतं म्हणून आलो होतो.
काय गावात तुमच्या पण चुकी झालंय?
आमचं चुकीचं झालंय की हो, 17च्या पैकी आम्हाला 11ची पडली तुतारीला आणि 600 आमचं का हे होतं, चर्चेत होती की बाबा 1500 पडायचे आम्हाला, ते बोगस झालंय सगळं.
मतदानामध्ये तिथं पण बचेरीमध्ये पण घोळ आहे काय?
गोळ आहे, गोळ आहे, बचेरीमध्ये सुद्धा गोळ आहे.
मग तुमचं गाव परत काय मॅक असे मारकडवाडी सारखं काय करणार आहे का तिथं?
करणार करणार, आम्ही ठराव देणार आहे ग्रामपंचायती.
या ठिकाणी हे बचेरी गावचे ज्येष्ठ नागरिक आहेत, यांचंही म्हणणं आहे की आम्ही पण तसा ठराव देणार आहेत. आपला परिचय द्या थोडक्यात.
हा, मी बचेरीचा आहे, शंकर शिंदे. आमच्या गावामध्ये जे मतदान झालं आहे ते आम्हाला मान्य नाही. पवारसाहेब देशाचे नेते आज इथे येणार होते, त्यामुळं आम्ही ग्रामपंचायतचे सदस्य, सरपंच सगळे इथं आलेलो आहोत. आमच्या पण गावचा आम्ही ठराव देतो की आमच्या पण गावामध्ये फेरमतदान व्हावी अशी आमची अपेक्षा आहे. कारण आमच्या गावामध्ये 1750 पोलिंग झालं होतं, त्याच्यापैकी 1100 पोलिंग उत्तम जानकरांना झालं आणि बाकीचं पोलिंग राम सातपुतेंना झालं. राम सातपुतेंना एवढं पोलिंग आमच्या गावात होण्याचे शक्यच नव्हतं, कारण त्यांचा तिथं पोलिंग एजंट नव्हता, प्रचार यंत्रणा नव्हती किंवा काही नव्हतं. आणि आमचं गाव हे मोहिते पाटील आणि उत्तम जानकर यांच्या विचाराचं गाव आहे पूर्ण. त्यामुळे तिथं आम्हाला तिथलं मतदान झालेलं आम्हाला मान्य नसल्यामुळं आम्ही तिथं बॅलेट पेपरवर परत एकदा मतदान व्हावं अशी आमची अपेक्षा आहे.
जो मारकडवाडीमध्ये जो प्रकार घडला आहे, त्यांनी पण मागणी केली होती, पोलीस प्रशासनानं दबाव टाकला, मग आपली मागणी ठराव देणार आहात का? असं तुम्ही मॉपलिंग वगैरे किंवा चाचणी मतदान वगैरे घ्यायचा तुमचा काय प्रयत्न आहे का?
नाही,
आम्ही ठराव देणार आहे. आम्ही ग्रामपंचायतचा ठराव बनवणार आहे. सगळे गाव एकत्र बसून आम्ही चर्चा करणार आहोत आणि आमच्या गावाचा ठराव देऊन आम्ही प्रशासनाला सुद्धा ठराव देणार आहे. पवार साहेबांनी जसं सांगितलं तसं आमच्या गावाचा ठराव आता आम्ही चेअरमन जात जानकर साहेबांजवळ, आमदार साहेबांना देतोय.
या ठिकाणी हे बचेरी गावचे सर्व नागरिक आहेत, यांनी सुद्धा सांगितलं आहे की आमचा ठराव राहणार आहे आणि आम्ही किंवा जो ठराव झालेला आहे तसा ठराव देऊन आमची सुद्धा मागणी आम्ही आपला परिचय काय?
मुळात मी विश्वजित गोरड, सरपंच बचेरी. मुळात साहेब, तुम्हाला मीडियाच्या माध्यमातून एक सांगतो की आपल्या देशाची हुकुमशाहीकडे वाटचाल चालू आहे आणि खूप मोठी एक दिवस अराजकता माजणार आहे ही अशीच परिस्थिती राहिली तर. मला एक सांगा साहेब, ज्याला कर नाही त्याला डर कशाला पाहिजे हो? बरं, तुम्ही व्यवस्थित आहे ना, तुम्ही चांगला आहे ना, मग तुम्ही मारकडवाडीला का विरोध केला, का त्यांच्या दडपशाही केली आणि का त्या लोकांना गप्प बसवलं आणि पोलीस बळाचा वापर करून ते त्यांचा डाव हाणून पाडला? तुम्ही जर धुतल्या तांदळात होता ना तर मारकडवाडीचं मतदान बॅलेट पेपरवरती घेत होती, घेऊ द्यायचं ना. बरं, ते स्वकर्षानं करत होती, तुम्हाला काय थोडीच तुम्हाला शासनावर भार येत होता. तुम्ही ही जी गळचेपी लोकांची करताय आणि ह्या गोष्टी प्रकरण दाबायचं करताय, खरंच खूप देशाची भयानक आणि अराजकता माजण्याच्या दिशेनं वाटचाल चालू आहे. व्यक्ती स्वातंत्र्य कसलंही राहिलेलं नाही. भाजप सरकार ही हुकुमशाहीकडे वाटचाल चालू आहे. त्यामुळं शरद पवार साहेब आज वयाच्या 80व्या वर्षात भर उन्हात तान्हात ही हुकुमशाहीकडे देशाचं वाटचाल चालू आहे ती जाऊ नये यासाठी प्रयत्न करत आहेत. तर तुम्ही माझ्या मीडियाच्या माध्यमातून तुम्हाला माझी कळकळीची विनंती आहे तुम्ही यावर प्रकाश टाकला पाहिजे आणि ही जी देश चुकीच्या मार्गाकडे हे भाजपकडून चाललेला आहे त्याला थांबवलं पाहिजे.
धन्यवाद.